अजिबात असणार नाही साहजिकच आहे काल जी बातमी आली आणि आता बहुतेक प्रवेश चालला असेल काल अशोकराव गेले परवापर्यंत आपल्याशी नीट बोलत होते जागा वाटपाची चर्चा करत होते असे अचानक जातील असं वाटलं नव्हतं अरे तुम्हाला दुसरं काही सुचत नाही करे आता मला सांगा कोणतरी माझ्याबरोबर जागा वाटपायची चर्चा करतोय तुम्हाला किती जागा आम्हाला किती जागा आणि उद्या उठून बघतोय अरे अचानक ज्यांच्या विरुद्ध लढायचे त्याच पक्षात गेले मग अचानक गेले म्हणजे हा त्याचा अर्थ आहे आणि संजय तुम्ही ती क्लिप नाही ऐकवलीत पंतप्रधान काय बोललेत त्यांच्याबद्दल देवेंद्र फडणवीस काय त्यांच्याबद्दल बोललेत मोदीजीने तर म्हणजे आज आणखीन एक क्लिप आली की त्याच्यात त्यांनीच सांगितलं आम्ही नव्हते आरोप केले का अशोकरावांवरती माझे तर सहकारी होते शंकरराव आपल्यासोबत ते मंत्रिमंडळातले सहकारी म्हणून त्यांना आपण मान दिला होता पण त्यांच्यावरती आरोप करणारे स्वतः नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आणि अगदी गेल्या आठवड्यामध्ये जो काही त्या सीतारामनबाईंनी अर्थसंकल्प मांडला मग श्वेतपत्रिका काढली त्याच्यामध्ये सुद्धा आदर्श घोटाळ्याचा उल्लेख आहे एक बरं झालं की या निमित्ताने आम्ही सगळेजण विसरलो होतो त्या घोटाळ्याची आठवण अशोकराव भाजपात गेल्यामुळे पुन्हा झाली आणि स्वतः मोदीजी म्हणालेत की शहीद कुटुंबियांचा अपमान कोणी केला मग त्यांचं एका क्लिपमध्ये नाव घेतलंय अशोक चव्हाणांचं मग देवेंद्र फडणवीसांची एक क्लिप आहे की हे लिडर नाहीत हे डीलर आहेत पण एकूणच काय झालेलं आहे की दोघही घाबरलेत भारतीय जनता पक्ष पण घाबरलाय कारण बोलून बसलात ना चारशे पार संजय तुम्ही दोनशे म्हणजे खूप बोलला तो मी म्हणतो चाळीस पार पण नाही होणार कारण त्यांना आता भीती वाटते की बोलून बसलोय चारशे पार मग नितीश कुमारला फोड अशोक चव्हाणांना फोड अगदी शहीदांच्या कुटुंबियांचा अपमान केलाय डीलर बोललोय तरी त्यांना घे म्हणजे अशोकराव पण घाबरून गेलेत असं म्हणतात आणि भाजप पण घाबरून गेलेत आणि दोघांनी विसरून गेलेत की एकमेकावरती काय आरोप केले होते यांची परिस्थिती अशी आहे की मला नाही आब्रू मी कशाला घाबरू आबरूच <laughs> नाही शिल्लक ठेवलेली हो सगळ्या आब्रूचे धिंडवडे निघालेले आहेत आब्रू आब्रू आपण असं म्हणतो की अरे असं केलं तर कसं होईल मी असं नाही करू शकत मी अमुक एक गोष्ट बोललो होतो आणि त्याच्याविरुद्ध मी कसं वागू शकतो लोक काय म्हणतील नाही यांना ना नाही आहे तर घाबरता घाबरू कशाला म्हणजे अशोकरावांना सुद्धा आता पर्याय सापडला इतके दिवस त्यानं कळलंच नव्हतं आणि अजूनही माझं मत आहे की जे जे असे घाबरट लोक असतील त्याने त्या घाबरू पक्षामध्ये जावं भेकड पक्षामध्ये जावं मला एका गोष्टीची लाज एवढ्यासाठी वाटते की अवकाळीचा तडाखा बसलेला आहे परत विदर्भात बसलाय मराठवाडा सुद्धा त्या बाजूला आहे नांदेड वगैरे परिसरात मला वाटतं विदर्भात वर्धावर तिकडे त्या बाजूला तर गारपीट झालेली आहे बरोबर ना मग कोणी कोणाकडे जायचं आज अशोक चव्हाणांनी भाजपात जाण्यापेक्षा शेतकऱ्यावरच्या बांधावरची जायची गरज होती शेतकऱ्याच्या बांधावर जायला पाहिजे होतं त्यांनी